सेवा पंधरवडानिमित्त एक लक्ष बारा हजार रोपांची लागवड. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा साजरा करण्यात येत असून उपक्रमाअंतर्गत चंद्रपूर वनवृत्ताअंतर्गत व्यापक वृक्ष लागवड कार्यक्रम राबविण्यात आला. या अंतर्गत चंद्रपूर वनवृत्तातील तीन वनविभागामधील एकोणीस परिक्षेत्रात एकूण एक लक्ष बारा हजार पाचशे अठ्ठेचाळीस रोपांची लागवड करण्यात आली. यात चंद्रपूर वनविभागात सदतीस हजार नऊशे नव्याण्णव रोपे, ब्रह्मपुरी वनविभागात तीस हजार रोपे, तर सेंट्रल चांदा वनविभागात सर्वाधिक चौवेचाळीस हजार पाचशे एकोणपन्नास रोपे लावण्यात आली. या उपक्रमात स्थानिक संयुक्त वनव्यवस्थापन समित्या, स्थानिक वनकर्मचारी, शाळा, महाविद्यालये तसेच विविध औद्योगिक कंपन्यांचा सक्रिय सहभाग राहिला. वन विभागाच्या माध्यमातून राबविण्यात आलेल्या या वृक्ष लागवडीमुळे जैवविविधतेचे संवर्धन, पर्यावरण संतुलन तसेच हरित चंद्रपूर निर्मितीच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल टाकले गेले आहे.